चल बेटा, आला टिफिन ठेव. चला रुमाल घेतला, चला. Good morning friends, welcome to the new vlog. आपण चाललोय बुबूला स्कूलसाठी सोडायला आणि बुबू दोन दिवसाच्या सुट्टीनंतर स्कूलला चालली आहे ना बेटा. जरा स्कूलला जायचं मन करतंय करतंय मगाशी तू नाही बोलली ना, तर सिग्नल थांबव, गाड्यांना थांबव, गाड्यांना बोल थांबा थांबा बोल, बोला मला स्कूलला जायचंय. वा काय गाडी आहे ग्रेवाली. बाय बटुकिया. चल एकदा स्कूलमध्ये गेलो, बटूक पाठी वळून बघत पण नाही आणि स्कूलच्या बाहेर निघल्यावरती परत स्कूलमध्ये स्कूलला पण पाठी वळून बघत नाही. ए फटके दिला सगळ्यांना तिथं, गप बसा गप, फटके देईल पहिलाच सांगतोय, गप्पा बसा. यांना झालं तरी काय. शिट, पाऊस इतका भारी पडतोय ना बघा. मी सिरियसली हाफ पॅन्ट घालून आलो पाहिजे होतो, नाही तर फुल घातलं. मस्तपैकी छत्री वित्री साईडला ठेवून थोडं इथं भिजलो असतो मन भरून आणि मग घरी गेलो असतो. वा, कारण की जास्त वेळ पडणारा पाऊस. हे काम माझं ते माझ्यावरतीच आहे, पेंडिंगच ठेवलं. काय म्हणताय कांद्याची पात? ऍक्च्युली पूजा रागावलेली फ्रेंड्स, रागावणं जायच पण आहे. काल रात्री आपण एक सेकंड थांबवा ना, एक सेकंड.
अरे बापरे, रडायला काय झालं? ते कांद्याच्या पातेने. तर काल रात्री रील बनवत होतो आपण, अकरा साडे अकराला बनवायला घेतली ती.
बाराला घेतली, साडेतीन चार वाजेपर्यंत रीलच काढतोय.
हा, आणि ती काढून पूर्ण झाली पण पण नंतरला परत काहीतरी थोडंसं लास्टला वाटत होतं बरोबर नाही, म्हणून परत झोपेतून उठून परत तिला करावायला घेतलं. त्यामुळे पूजा सकाळपर्यंत जरा नाराज होती. Sorry and thanks for the cooperation. काय बनवती?
कांद्याची पात.
आणि म्हणजे मूग डाळ टाकून मला.
हम्म.
अच्छा, म्हणूनच मग तू ही डाळ रात्री मला वाटलं मेदूवडे बनवते की काय, हे भिजत टाकलंय. चल आपण फ्रेशअप होऊन घेऊ आणि नाश्ता करून घेऊ.
अंथरूण काढ.
तसं तर फ्रेंड्स बुबूच्या स्कूलमधून पण मेसेज आलाय की आज हाफ डे आणि जे जवळ राहतात त्यांनी स्कूलमध्ये पाठवू नका. तर आपण रिटर्न आता बुबूला घ्यायला चाललो स्कूलमधून. पाणी पण भरलंय आणि ट्रॅफिक पण जमलंय. काय आलं? हा, पाणी जमा झालंय सगळं. केवढं पाणी आहे ना? तुला आवडतं पाण्यामध्ये भिजायला?
हे असं पकड.
डायरेक्ट आपण ब्लॉग कंटिन्यू करतोय फ्रेंड्स संध्याकाळी, ओके, because दुपारी थोडं आपण दुसऱ्या कामासाठी बाहेर गेलो होतो आणि पूजाने तिला हे खोलून दिलं होतं. आहे काय गोष्टींचा काय काय गोष्टींच्या पाठी चालू आहे काय काय, ठीक आहे.
जरा ते बॉक्स.
हम्म काय पाहिजे?
रात्री Bhaavyaचा रात्री झोपताना देणार पुन्हा खेळायला. आता बस झालं, खूप पसारा झाला दिवसभर बुबू त्याचा.
काय झालं बाळाला? कोणाचं आहे ते? ते तुझं आहे? कोणी बोलला?
Bhaavyaच
असू दे, मम्मा आता भरून ठेवते, नंतरला काढ खेळायला पाहिजे.
नंतर देणार पुन्हा.
काय बेटे, अरे बेटे काय?
बुब्बू, तू त्याच्यामध्ये खेळत सुद्धा नाहीयेस, खेळत पण नाहीस तू त्याच्यामध्ये. उगाच तिथे पसारा करून ठेवलाय. तुला मी हे दाखवून चुकी केली आहे? मला माहितच आहे मी चुकी केली आहे. ती देऊन टाका त्या त्यांना,
नाही नाही, मला पण पाहिजे. नाही नाही, मला पा- मला पाहिजे खरंच.
देऊन टाकूया ती खेळणी, देऊन टाकली त्यांना, देऊन टाकूया आपण हे. हा हर्जा हे घे, देऊन टाका त्यांना.
काय काय ये बाकी गिफ्ट ऍक्च्युअल मध्ये भारी आहे का? ह्याला घेऊन माझा काहीतरी आयडिया पण आहे, प्लॅन आहे काहीतरी, लवकरच करू तो पण. काय काय चालू आहे भांडिया इतक्या जोर जोरात? आता हा शिरा Bhaavyaसाठीच आहे ना?
हम्म
आता मला देशील?
नाही, तुला खाल्लास तरी चालेल, असं काय नाही.
नाही नको, तिला माहिती चांगलं मी किती आवडीने गोड खातो तरी पण.
जेवण
दुसरं काय आहे, डाळ भात आहे ना आपलं.
काय
हे बघा ना, हे हे ना आपलं हे फ्रीझरचं हे झाकण आहे ना, म्हणजे हे डोर, हे नीट लागतच नाही आपलं. हमेशा इथं बर्फ जमा होतोय, इथं हमेशा बर्फ जमा होतो. तर आपण हे व्यवस्थित लावत नाही म्हणून तर नाही होत ना.
लावतो त्याच्यामध्ये, उघडण्याचं काही कामच नसतं आपल्या फ्रीजर मध्ये.
मग हे का असं होतंय? हे असं का? ए, ए, तिने बटन, बेटा हे काय केलंस तू?
काय केलं?
ते बघ ती फ्रीज मध्ये बाहेर हो लवकर.
काय दाबलं तिने?
तिने ते बटन तिला कुठून एक्सप्लोर केले तिने बघ ना, ते शोधून काढले.
बंद कर, काढ हात, काढ हात, काढ.
ते बघ, दरवाजा बंद केल्यावर ते लाईट जाते ना. हात काढ बेटा प्लीज, स्टॉप it बेटा. ही भलतीच मस्ती होत चालली हा. <laughs> नको थांब, नंतर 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 नंतर.
ये, मी तुला काहीतरी दाखवते, ये.
तिला ते घर तर ठेवून टाक बरं, ते घर ठेवून टाक.
उभी राहायचे नीट, थोडीशी खाली बस, थोडीशी खाली बस.
काहीतरी खायला म्हटलं बघूया आहे काय त्यात. तर हे झाकणाचं काय करायचं?
हात दे आम्हाला, हात दे, पकड इथे.
हे डिफ्रोस्ट केल्यावरती बरोबर होऊन जातं. हा पूजा, डिफ्रोस्ट करायचं आहे,
काय ना, आधी नको करूस, थांब. आता मी साफ करणार तो उद्या, मग करेल.
पण हे असं उघडं राहिल्याने बिल जास्त येणार ना रे आपल्याला. हे लागतच नाही कदाचित, म्हणून तर गेल्या एक दोन महिन्यापासून बिल येत नाही जास्त आपल्याला.
जेवण बघ कोण बनवते हर्ष.
हा अरे बापरे, माझी बाई एका ठिकाणी कांड करते, एका ठिकाणी गोष्टी छान छान करते.
बापरे, तू शिरा बनवला, शिरा बनवला,
शिरा शिरा बनवला, गोड गोड हाताने गोड गोड शिरा बनवला.
छान चव येईल शिऱ्याला, तू खाच. तुझ्या लेकीने शिरा बनवलाय तर तू खाल्ला पाहिजे की नाही?
<laughs> नाही, थोडासा टेस्ट करेल, थोडासा टेस्ट करेल.
हा बुकू, तू शिरा बनवला ना? तिचं एक नाक ना.
पण एक गोष्ट आहे, मी थोडंसं ना वैतागल्यासारखं होतो बरं का, कारण की या डोक्यात आहे ना कंटेंट, जे छोटे छोटे कंटेंट्स आहेत ना असे रिलेटेबल किंवा हे ते खूप आहेत, पण ते एक्झिक्यूट करायला मला जे व्यक्ती पाहिजे एक दोन खाली, ज्यांचा मी जॉब पण सोडवलाय या गोष्टीसाठी, ते व्यक्ती कामात तुम्ही बघता दिवसा संध्याकाळ रात्र इतके कामात पूर्ण एंगेज असतात की त्यामुळे तो कंटेंट आपल्याला एक्झिक्यूट करता येत नाही, तो व्हिडिओ आपल्याला काढता येत नाही. तर लवकरात लवकर त्या व्यक्तीने कोणीतरी कामाला शोधावं घरी आणि मला त्यांचा वेळ त्या गोष्टीसाठी द्यावा, कारण की कामं जरी नाही केले ना तरी ते होऊ शकतात.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पण ही गोष्ट ना कशी असते माहिती आहे, कंटेंट पेक्षा तरी विसरून पण जातो कधी कधी.
जेव्हा सकाळी उठल्या उठल्या तू तर काय फ्री नसतोस, ठीक आहे, काम करत असतोस, तेव्हा मी पण काम करत असते.
हम्म. हम्म.
माझं काम साडेबारा एक पर्यंत होऊन जात.
पण हे काय हे दिवसभर बाकीचं कपडे लावा, हे करा, ते करा.
ए पूर्ण ऐक, पूर्ण ऐक, पूर्ण ऐक.
थांब थांब, कोणतरी खालून खिडकीतून बघते. नको तसं नको बघू डायरेक्टली यार पूजा, नको बघू तसं, असं नाही बघायचं. तर त्या हो हो तर असं माझं म्हणणं आहे यार, कुणा तरी एक हाता हेल्पिंग हँड घेऊन ये.
नाही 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 नाही.
त्या हेल्पिंग हेल्पिंग हँड आलं तर मग कसं तू
मग कशाला हे केलंस तिथे?
ते हेल्पिंग हँड आलं ना की तू फ्री होशील जरा, समजलं, जेवणातून ह्याच्यातून त्याच्यातून.
तसा पण मी फ्रीच आहे.
ठीक आहे. अरे आता ठीक आहे, बघितलं असेल आपण मस्ती करतोय म्हणून.
माझं म्हणणं काय आहे हर्ष, साडेबारा एक पर्यंत माझं जेवण मोकळं होतं.
हम्म.
Then after त्याच्यानंतर तू एडिटिंगला बसतोस, ते पाच वाजेपर्यंत तू असतोस. त्या मोकळ्या वेळेत मी फ्री असते ना.
अरे पण तो टाइम वेगळा आहे यार असं.
नसता वेगळा टाइम नसतो. तुझं जसं कामात असतं तसं माझंही असतं.
पण तो ते ते नाही रे बाबा, ते ते पुढं पाठी कसं होतंय माहितीये का तुला, ते दुसऱ्या गोष्टींमुळे असं, म्हणजे तो वेगळा रिझन आहे. पण तो आता जेव्हा आपल्या डोक्यात एक आयडिया येते की असं काहीतरी करायचं आहे किंवा असं काहीतरी, तेव्हा पूजा बिझी असते कामांमध्ये, आहे की नाही?
काल तर मी पूर्ण वेळ काढ काल
आता आता मी तुला बोललो भाव्यासोबत तुझा एक व्हिडिओ काढायचा आहे, काहीतरी प्लॅन आहे, कधीच सांगितलं ते आणि ते कधी होणार?
मला कधी मला कधी सांगितलं? तू बोललास, तिला बोललास हर्ष की
पूजा मी तुला बोललो दुपारी, तुला सांगितलंय की असा असा व्हिडिओ आहे.
नाही हर्ष, तू बोललेलास, तिला बोललेलास की तिच्यासोबत व्हिडिओ काढायचंय करून.
अगं तुमच्या दोघींचा आहे, भाव्याच्या अकाउंटवरती बोललेलो मी,
वाव, पूजा काय मस्त भांडी घासतेस.
लक्षात पण राहत नाही. का मी व्हिडिओ काढायसाठी शोधू कुणाला माझ्यासोबत फिमेल पार्टनर? हा ते करू का?
तुझी मर्जी.
एक फिमेल पार्टनर बघू रील्ससाठी, असं काय कंटेंट वंटेंटसाठी.
मला माहिती आहे तू बघणार नाहीस.
मग तुला माहिती आहे तर मग का? हेच आहे, खरंच आहे ते. बायकोला समजतं ना की नवरा तिच्याशिवाय काही करू शकत नाही, नवऱ्याला ती पाहिजेच कुठे पण, तर ती त्याला दाबून धरते की हम्म, त्याला असं हे करते, म्हणजे मजाच बघते. पण जिथे नवऱ्याला समजतं ना बायको यार माझ्याशिवाय राहू नाही शकत, तो पूर्ण hundred and ten, hundred and वीस, एकशे सत्तर टक्के पूर्ण तिच्यावरती असं चादरीसारखा तिला असं लपेटात घेतो की मी आहे, मी आहे. इतकं प्रेम करणारी आहे, इतकं तिच्या माझ्याशिवाय नाही. तर हे दोन फरक आहेत खरंच. तिला चांगलं माहिती आहे की मला तीच पाहिजे ह्या जगामध्ये, तर तिला आली मस्ती.
काय नाही, माझं झालंय, आपण काढू शकतो रील. मला चेंज वगैरे करायचंय.
थोडस दोन एक एक ओढणी घे बस.
आपण मला चेंज करायचंय का, मला ते सांग, म्हणजे मी तसं तयार
थोडस हाफ चड्डी काढ, फुल पॅन्ट घाल. बेटा बेटा रील काढणार ना? बॅटी बेटी रील काढणार ना? हा काय करू? व्हिडिओ काढू? अरे वा, बाब्याचा व्हिडिओ काढू. काढतो तर मम्माला बघ ना, मम्माला टाइम नाही भेटत कामापासून. काय करायचं?
हॅलो.
हॅलो अप्पा.
अठरा एकोणीसच कर, ठीक आहे.
ठीक आहे, पण मग काय ट्रेननीच का असं कार नाही?
ट्रेननी आता बघ, तू बोलतोयस ना ट्रेननी, तर ट्रेननी जाऊ मग, आता काय करू?
बाबू,
ट्रेन म्हणजे ती वंदे भारतनेच.
वंदे भारतने जाऊया आपण चांगल्या ट्रेनने त्या.
हा हा हा.
अठरा अठरा तारखेची बघ तिकीट भेटते काय.
हो हो हो.
अठराला जायचं आणि एकोणीसला परत यायचं एका दिवसामध्ये.
ओके. हा हा हा.
अठराला सकाळी जाऊ, सकाळची काढायची आहे बाबू.
सकाळचीच असते ती, सकाळचीच.
हॅलो.
हा, ती सकाळचीच असते एकदम.
हा, कितीची वाजताची असते?
अं, साडेसहा सहाची काहीतरी.
बापरे, साडेसहा सहाची.
हा हा.
बरं.
थांब Bhaavya,
काय करते Bhaavya, काय करते एवढी?
ती फोनवरती बोलतेय तुमच्याशी ते.
मग दे ना ते, एक मिनिट दे ना. हॅलो Bhaavya. हॅलो, काय करते बाळा? बसले. काय जेवली का तू?
<laughs> जेवली ना ती, इशारे करत बसली इथून, बोलत नाहीये का? स्वतः स्वतःला दरवाजा लावून घेतला तू का?
लवकर
पण तू दरवाजा का लावून घेतला बाहेर जाऊन?
ये, पहिलं सुसूला जा.
लवकर चुचू करू ना जा.
हलवलं ना. एक कमेंट आली होती, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये कळालं नव्हतं का गॅस गॅस बंद होणार आहे आजचा दिवस, गॅस हलवलाय बघू दोन मिनिटं मी बोलते, गॅस बंद होणार आहे तो. तर मी त्याच्यावरती रिप्लाय पण केला, बट <clears throat> एकदा सांगते कारण का अनेक जणांचे प्रश्न असतील, सो मी त्याच्यावरती रिप्लाय देते. व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही कोणत्या ॲड नाहीये because of सोसायटीचा व्हॉट्सअप ग्रुप असतो ना, सो आपण ॲड नाहीये ना because of आम्ही रेंटवरती राहतो, that's why आम्हाला कुठे ॲड नाही केलं.
कोणता म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप कसला? हा, पण नाही आहे, नाही.
दुसरी गोष्ट नोटीस बोर्डवरती वगैरे लिहिण्याचं, तर नोटीस बोर्डवरती पटकन असं लक्ष जात नाही, नाही गेलं त्या गोष्टीवरती. तर मी हर्षला दोन तीन वेळा जाऊन बोलत होती की जाऊन एकदा चेक कर करून. आणि ही गोष्ट कसं कळालं तर त्या दिवशी आम्ही इथे बसलो होतो आणि एक एक माणूस आला होता सिग्नेचर घेण्यासाठी. सो तेव्हा तो बोलला की गॅसचा पाईपलाईनचा आहे, एक दिवस बंद राहणार आहे. तेव्हा कळालं की हे चौदा तारखेला बंद राहणार आहे, तर ते आमच्या डोक्यात राहिलं होतं, त्याच्यामुळे कळालं की ती गॅसची पाईपलाईन बंद राहणार आहे करून चौदा तारखेला. आणि त्याच्या अगोदर आम्ही अकरा बारा तारखेला तिकडे गेलो होतो रे फार्म हाऊसला, त्याच्यामुळे त्याच झोनमध्ये असल्यामुळे ते लक्षातच राहिलं नाही. आणि तो तेरा तारखेचा पूर्ण आराम करण्यामध्ये दिवस गेला. चौदा तारखेला स्कूलला जायचं ते रात्रीपर्यंत लक्षात राहिलं की गॅसची पाईपलाईन बंद होणार आहे करून. अशी काही ती गोष्ट झाली आहे. मी त्याच्यावरती कमेंटवरती रिप्लाय पण केलाय, बट मला असं वाटलं की हा अनेक जणांचा प्रश्न असेल म्हणून त्याच्यावरती उत्तर द्यावं म्हणून मी हे उत्तर दिलं. काय झालंय? लागलं? ठीक आहे चल. बापरे किती घाम आलाय बघू. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आ, आ.
बनाना नको बेटा, तुला सर्दी आहे. नाराज झाली. ठीक आहे, होऊन बस. ठीक आहे, एकदा बरी झाली की मग बनाना खा. ठीक आहे. काम काम काम. अपरिचित मधल्या आंबीशी कॉन्टॅक्ट केला पाहिजे की अशा लोकांसाठी काय शिक्षा आहे? हम्म? काय शिक्षा असणार आहे अशा लोकांसाठी? तुझ्यासाठी नाही बा, तुझ्यासाठी नाही, मम्मासाठी. मम्मासाठी विचारतोय मी. सारखं काम पाहिजे तिला, काम. काय करायचं आता? आपण दोघंच व्हिडिओ काढून घेऊया. हे डोक्याला लागल अशी मुंडी हलवते भिंतीला बेटा. बनाना पाहिजे तुला. नाक गळताय माहिती आहे ना, सर्दी आहे. सर्दीमध्ये नाक बनाना खाशील ना, अजून नाक जाम होईल.
हे सगळं कर, यांनी बॉडी अजून हीटअप होईल, लवकर तुझी रिकवर होईल सर्दीपासून पाहिजे तर. ठीक आहे? काय आता ना बेटा टाइम आलाय, या वॉलेटमधून सगळं काय त्या वॉलेटमध्ये शिफ्ट झालं पाहिजे. मग मी तो वॉलेट यूज करायला घेईल. ओके ठीक आहे, बघू दे त्याची साईज, बघू दे एक सेकंड. खेळून खेळून बेटा त्याच्या तू साईज खराब होणार बेटा, असं नाही. खराब. कोरियन सिरीज बघतीये का काय? झाड आहे की काय? अरे बेटा ते दे माझ्याकडे, ते आता मी यूज करायला काढणार आहे. दे बरं. बघो नको पूजा, मला मला गुदगुली नको. मी काय बोलतो, एक न्यूज द्यायची मला.
काय?
Bhaavyaचे इंस्टाग्रामवर कंप्लीट झाले नाईन्टीन के फॉलोअर.
हळू ना,
अरे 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 हळू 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 हळू, आरामात आरामात.
हळू ना, आवाज उठडी. गाणं बोले छान. तुझे नाईन्टीन के कम्प्लीट झाल्याबद्दल गाणं बोले, ठीक आहे? हा वाजव.
नाईन्टीन के
नीट नीट बस, मी तुला देते वाजवायला.
बघूया बघ, नाईन्टीन के. हे बाबा क्लिक नको करू कशावर.
कॉंग्रॅ
अरे हो, कॉंग्रॅट्स करायचं राहून गेलं. कॉंग्रॅट्स बेटा,
तू बस इथे, मी तुला दाखवते. तू बस इथे.
बेटी कॉंग्रॅट्स.
कॉंग्रॅट्स कर. हा पकड इथे.
कशाला हे भलतच करते काहीतरी.
हा वाजव. तिथे एवढासा मेंदू आहे का? म्हणजे तो एवढासाच असतो सर्वांचा.
आणि इथे नाहीये रे तेवढा, पण काय करू आता, कोणाकोणाचा नसतो पूजा.
पण कर कर हा? कोणा कोणाचा नसतो?
मेंदू नसल्याचा सबूत बघितला का? Best defence is attack.
कोणाचा अटॅक? कोणाचा अटॅक?
कोणाचा अटॅक?
ए शट अप.
हा, बेस्ट डिफेन्स is अटॅक.
मारे ना, मी मारेन, मी मारेन. मग लागला का बोलायचं नाही, मग लागलं का बोलायचं नाही.
थोड्या वेळात जेवण करून घेऊ फ्रेंड्स. असा होता आजचा दिवस.
सोड सोड सोड.
Hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आजच्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. Satya
Take care, bye bye. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
बाय बाय बोल बेटा.
घाबरायचं होतं. ए फ्रेंड, ए फ्रेंड्सला भूताची स्टोरी सांग.
घाबरणार
फ्रेंड्सला सांग तिथे काय झालेलं एकदा. एकदा काय झालेलं सांग फ्रेंड्सला. काय? अरे बापरे बेटा, एकदा बुवानी काय सांगितलेलं बोल फ्रेंड्सला.
बुवा.
बुवाच्या गळ्यात काय होतं का? म्हणजे ख- खसखस होत होता? ओ बाप रे. ए पूजा, या नवीन वॉलेटमध्ये माझ्या पहिल्याच्या वॉलेटमधून सगळं ट्रान्सफर कर. तू हे व्यवस्थित करू शकते.
हे तर मीच दिलेलं वॉलेट आहे.
हा माहिती, सगळं ट्रान्सफर कर.
तू आता काढले हे एवढ्या वर्षाने?
अरे हिनी कुठून शोधून काढलं काय माहिती. त्याच्यात मी आता विचार करतोय की हे सगळं ट्रान्सफर करायचंय.
ठेवते.
एक पण कागदपत्र हळवू नको.
लय मोठा कागदपत्राचा <clears throat> लय एक सांभाळून ठेव.
एकतर ते स्कूटीचं मला हे हायपोथेटिकेशन काय बोलतात त्याला, हायपोथिकेशन हायपोथेटिकेशन हायपोथिकेशन सॉरी, मला तो टर्म नाही माहित. तो मला माझ्या नावावरती करून घ्यायचा आहे, कारण की स्कूटीचा ई एम आय कम्प्लीट होऊन तीन चार वर्ष होऊन गेलेत, बट ते अजून बँक सोबत एच डी एफ सी सोबत हायपोथिकेटेड मध्ये आहे.
तीन चार वर्ष, तीन चार वर्ष, पाच वर्ष झाली.
हा, लग्नाच्या पहिलाच झालंय ना ते, बरोबर. कुणाचा फोटो निघाला माझ्या वॉलेटमधून?
माझा तर नाही एवढं मला माहिती आहे.
मम्मीच्या. तुझा पण आहे, तू हरवलास वाटतं कुठेतरी.
कापून ठेवलास माझा फोटो?
अरे माझा फोटो पोलीस स्टेशन मध्ये द्यायचा होता अर्धा, कंप्लेंट झाली तेव्हा, म्हणून तो दिलेला आहे, पण तुझा ठेवलेला आहे जपून,
खोटारडा.
है ना बेटा?
बा.
अरे त्या कढीचं काय करायचं रे, ती कढी सारखी आपण त्याला बाहेरच ठेवायचा प्रयत्न करतो हमेशा. बेटा बाय बोल ना फ्रेंड्सला.
Bye.
काय आरसी बुक येते ते एक एक गोष्टी ठेव फक्त वॉलेटमध्ये, काय विचारू नको मला, गपचूप जेवू दे.
पण याच्यात काय
जेवणात फ्रेंड्स मस्तपैकी बघा दुपारी बनवलेली कांद्याची पातची भाजी आणि चपाती. आणि टीव्हीवर काहीतरी लाव लवकर सिरीज, ते नंतर विचारपूस कर.
लावते.
काय खाते बेटा? मखना. मी तुला काहीतरी विचारू, आन्सर देशील? हा दे. बोल, तू आमचा बेटा हाय. माझ्यासारखं बोलू नको तू, हा की नाही बोल. बोल तू आमचा बेटा हाय. बोल तू शान बाळ हाय. बोल तू रोज शाळेत जाते. बोल तू रोज टिफिन खाते. बोल तुला मम्मा डॅडा आवडतात. बोल तू खूप हुशार आहे. बोल तुला रील आवडते बनवायला. आता बस झालं.
Thank you.